नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. एक नवीन WD उत्तर भारताच्या दिशेने सरकत असून मध्य भारतावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात एक स्थानिक स्वरूपाचा कमी दाब तयार झाला आहे, त्यामुळे एकूणच वातावरणाचा महाराष्ट्रावर किती परिणाम होणार आहे या संदर्भातील हा अंदाज आहे. आपण बघितलं आहे की महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होत आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात झाला आहे. काल कोल्हापूर आणि सांगलीच्या दरम्यान देखील पावसाचं क्षेत्र तयार झालं होतं. 1 तारखेपासून जवळपास 5 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. भारतातच पावसाळी वातावरण कमी आहे, परंतु जिथे जिथे स्थानिक परिस्थिती निर्माण होईल, स्थानिक कमी दाब तयार होईल, त्या ठिकाणी पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. GFS मॉडेलने 6 तारखेपासूनच थोडं पावसाळी वातावरण दाखवण्यास सुरुवात केली आहे. 7 तारखेला तर मोठं पावसाळी वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात दाखवलं जातं. आपण बघतो दक्षिण भारतासहित महाराष्ट्रामध्ये 8 तारखेला पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. हे पावसाळी वातावरण थोड्या कमजोर स्वरूपात 9 तारखेलाही असणार आहे. या वातावरणाचा 10 तारखेला प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. आपण ECMWF मॉडेलनुसार सातत्याने अंदाज बघतो, जेणेकरून आपल्याला महाराष्ट्रामध्ये तयार होणाऱ्या पावसाचा अंदाज येतो. जवळपास 1 तारखेपासून 4 तारखेपर्यंत हवामानात उघडीप राहण्याची शक्यता आहे. 5 तारखेला दोन्ही समुद्रात पावसाळी परिस्थिती, हलका कमी दाब आहे. त्याच वेळेस हलक्या स्वरूपातला WD उत्तर भारतात सक्रिय होणार आहे. जवळपास 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही असाच ECMWF मॉडेलचा सुद्धा अंदाज आहे. मात्र 7 तारखेला विदर्भाकडून पावसाळी वातावरण ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असं सरकण्याची शक्यता आहे. विदर्भाच्या दिशेने याचा प्रभाव 8 तारखेला वाढण्याचा अंदाज कायम आहे. 9 तारखेलाही विदर्भात याचा प्रभाव थोड्या प्रमाणात राहील. 10 तारखेलाही पूर्व विदर्भात प्रभाव राहण्याची शक्यता या मॉडेलने कायम ठेवली आहे. 11 तारखेला हवामानात बदल होईल. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला श्रीलंकेच्या दरम्यान एक तीव्र कमी दाब तयार होण्याची शक्यता राहील. त्याचवेळेस उत्तर भारतात WDची शक्यता कायम आहे. या प्रभावी सिस्टम्समुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्यास स्थानिक स्वरूपात अनुकूल वातावरण तयार होईल. 13 तारखेला आपण बघतो त्या दोन्ही सिस्टममध्ये ट्रपलाईन तयार होणार आहे आणि जिचा प्रभाव विदर्भ मराठवाड्यात निर्माण होण्याची शक्यता कायम आहे. भारतातही अनेक राज्यात पावसाळी परिस्थिती 13 तारखेला निर्माण होईल.
आपण 14 तारखेला बघतो की मोठ्या पावसाचे संकेत भारतामध्ये असून अनेक राज्यात मोठे पाऊस होतील. विदर्भातही त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो 13 तारखेला बदललेलं वातावरण 14 तारखेला किंवा 15 तारखेला मोठ्या प्रमाणात बदलेल आणि एक मोठं पावसाळी वातावरण दोन्ही सिस्टममुळे भारतात तयार होईल. अनेक राज्यात मोठे पाऊस होतील. महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. विदर्भात मोठी गारपीट या दरम्यान होऊ शकते. सांगली, कोल्हापूर आणि लातूर, सोलापूर या भागात पावसाची शक्यता आहे. लातूर, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, यवतमाळपर्यंत पावसाळी वातावरण 2 तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. 3 तारखेला देखील लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूरच्या भागात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये 4-5 तारखेला थोडं पावसाळी वातावरण कमी राहील, तरी देखील लातूर, सोलापूरच्या भागात, नांदेडच्या दक्षिणी भागात थोडं ढगाळ वातावरण राहील. मात्र 6 तारखेपासून पुन्हा पावसास अनुकूल ढग महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपात तयार व्हायला सुरुवात होईल किंवा महाराष्ट्रात बऱ्याच भागात, मराठवाडा आणि विदर्भात पावसाळी वातावरण 7 तारखेला असणार आहे.